नमस्कार अ, द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपण आज Grape Master या यूट्यूब चॅनलवरती सध्या परिस्थितीमध्ये बघताय की सगळीकडं हार्वेस्टिंगची लगबग चालू झाली आहे नाशिक विभागामध्ये. तर या विभागामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आपल्याकडं हार्वेस्टिंग करत असताना थॉम्सन सीडलेस, सोनाका तसेच जम्बो क्रिमसन ह्या व्हरायट्यांचे हार्वेस्टिंग ही मोठ्या प्रमाणात नाशिक विभागातून केली जाते आणि ती पण जर बघितली तर युरोप मार्केटसाठी. जर आज बघू शकता की आपण बऱ्याचशा व्हरायटी यावर्षी वातावरणामुळे किंवा इतर काही नैसर्गिक वातावरणामुळे तर बऱ्याचशा या थॉम्सनसारख्या व्हरायट्या किंवा सोनाकासारख्या इतर ज्या व्हरायट्या आहेत त्या क्रॅकिंग गेलेल्या आहेत. तर नवीन व्हरायट्यांमध्ये म्हणजे जर बघितलं तर तुम्ही क्रिमसनसारखी जी व्हरायटी आहे तर आज तुम्ही बघू शकता की या ठिकाणी ही जी क्रिमसन व्हरायटी आहे तर ह्या ठिकाणी तुम्हाला थॉम्सन व्हरायटीला ऑप्शन किंवा युरोप मार्केटसाठी ही जी क्रिमसन व्हरायटी तुम्ही नक्कीच लागवड ही करू शकता. यामध्ये तुम्ही बघू शकता की या ठिकाणी शेतकऱ्यांनी अशा प्रकारे शेवटपर्यंत Grape Master शेड्यूल वापरून अशा प्रकारे मॅनेजमेंट केलं आहे. तर या ठिकाणी सगळ्यात तुम्ही बघू शकता की जी किपिंग क्वालिटी आहे विदाऊट जी ए किंवा सी पी पी न वापरता फक्त आणि फक्त तीन ग्राम जी ए अधिक कंबाईनचा वापर करून या ठिकाणी कमी खर्चामध्ये ही बाग फुलवलेली आहे. तर या ठिकाणी ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की कमीत कमी जी एमध्ये किंवा पी जी आरमध्ये ही तयार होते आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये ही जी किपिंग क्वालिटी खूप मजबूत माल तयार होतो. तर अशा ठिकाणी जर बघितलं तर अशी ही जी व्हरायटी जर शेतकऱ्यांनी लावली तर कमी खर्चामध्ये तिचं नक्कीच फायदा होईल आणि कमी खर्चामध्ये हा माल तयार होऊन युरोपसाठी आज हा कमीत कमी डिटेक्शन येऊन आणि युरोपसाठी हा एकशे अठ्ठावीस रुपये किलोनी Grape Master फार्म प्रोड्युसर कंपनीनी हा माल खरेदी केलेला आहे. तर तुम्ही मागे बघू शकता की हार्वेस्टिंग कशी चालू आहे. तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं की अशा प्रकारे जर तुम्ही घडांमध्ये व्यवस्थित मॅनेजमेंट जर केलं तर किपिंग क्वालिटी पण मजबूत राहील आणि मालाची जी ग्रोथ आहे ती पण चांगल्या प्रकारे होऊ शकते. मधुकर निवृत्ती डावरे यांचा प्लॉट सुपर मार्केटसाठी हा खरेदी केलेला आहे. आज आपण शेतकऱ्यांचं मनोगत आपण ऐकून घेऊ. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, तुम्ही तुमचं पूर्ण नाव सांगू शकता इथं म्हणजे?
माझं नाव मधुकर निवृत्ती डावरे, मुक्काम पोस्ट कोनांबे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
काका, ह्या प्लॉटची छाटणीची तारीख किती होती?
एकवीस सप्टेंबर.
अच्छा, एकवीस सप्टेंबरला काकांनी या छाटणीची तारीख घेतली. काका, यामध्ये तुम्ही कशा प्रकारे काम केलं किंवा कशा प्रकारे म्हणजे जी ए किंवा पी जी आरचं मॅनेजमेंट कशा प्रकारे केलं किंवा इतर व्हरायटीच्या तुलनेत या व्हरायटीमध्ये खर्च कमी आहे की जास्त आहे, आपण जर इतर शेतकऱ्यांना सांगितलं तर नक्कीच शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होईल. तर थोडंसं शेतकऱ्यांना जर तुमचं मनोगत जर सांगितलं किंवा हा प्लॉट कशा प्रकारे रेटमध्ये गेला ते तुम्ही शेतकऱ्यांना जर सांगितलं तर नक्कीच फायदा.
आम्ही पूर्ण Grape Master यांच्या माहितीनुसार काम केलेलं आहे.
हां
त्याच्यात खूप खर्च कमी आहे आणि चांगली व्हरायटी आहे.
काका, यामध्ये तुम्ही साधारणतः ह्या व्हरायटीसाठी कलर आणण्यासाठी शेवटच्या टप्प्यामध्ये काय काय काम केले हे थोडंसं जर शेतकऱ्यांना सांगितलं तर नक्कीच शेतकऱ्याच्या क्वालिटीमध्ये किंवा त्याच्या कामगतीमध्ये नक्कीच सुधारणा होईल, जेणेकरून तुमचा जो अनुभव आहे तो तुम्ही जर शेतकऱ्यांना सांगितला नक्कीच फायदा होईल.
पाणी उतरायच्या स्टेजला आम्ही तिथून पुढे कमीत कमी चार ते पाच बोटाळ्या केल्या हातात.
हं? अच्छा,
त्या बोटाळीमुळे इन्शुरन्स वाढतं आणि कलर भरपूर आला कलर आणि हार्वेस्टिंग एकदम शंभर टक्के झाली, काय अडचण नाही आली.
हां. तर सग आता सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं तर ज्यावेळेस घडामध्ये पाणी उतरण्याची सुरुवात होती त्या काळामध्ये काकांनी घडाच्या मागचं एक खांद पान काढलं, त्या त्या ठिकाणी नॉर्मली इथिलीनची लेवल वाढली. त्यानंतर काकांनी चार ते पाच वेळेस ते ह्या बागेमध्ये प्रत्येक घडामध्ये जे बारीक मणी असतील, खराब मणी असतील, फिट झालेला घड असेल त्यातले मणी काढले. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं की इथे तुम्ही बघू शकता की कलर कशा प्रकारे आला आहे, तो कलर एकसारखा आहे आणि कुठल्याही घडामध्ये असा हिरवा मणी दिसत नाही आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्याकडे कलर एकसारखा आला, मण्यामध्ये एकसारखी शुगर भरली आणि सगळ्यात महत्त्वाचं की या ठिकाणी झाडावरती हार्वेस्टिंग करत असताना कुठेही माल सुटत नाही आहे. त्यामुळे नक्कीच त्यांच्याकडे हार्वेस्टिंग चांगली झाली, त्यांच्याकडे वजन पण चांगलं दिसतंय आणि त्यांचा हा माल grape master farmer producer कंपनीने चांगल्या योग्य दरामध्ये घेतलेला आहे आणि हार्वेस्टिंग पण चांगल्या प्रकारे होते. तर
झाडांची संख्या पण आम्ही मापात ठेवली, मोजून ठेवली, मोजून
आणि काकांनी या ठिकाणी जर बघितलं तर मोजून गट ठेवले, त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा कलर, शुगर आणि सगळ्यात महत्त्वाचं का त्या झाडावरती असणारा जो पण घड आहे तो प्रत्येक घड एक्सपोर्टच्या गाडीमध्ये बसलेला आहे. त्यामुळे तिथं न घडाची साईज पण त्यांनी एकसारखी ठेवली, त्यामुळे तो कलर पण एकसारखा आला.
गडाची साईज पण सारखी ठेवली.
तर या ठिकाणी तुम्ही जर व्हिडिओमध्ये जर बघू शकता की हार्वेस्टिंग पण कशी होते आणि ते ग्रेप मास्टरच्या हार्वेस्टिंगवर पण समाधानी आहे आणि त्यांना रेट पण योग्य भेटलेला आहे. धन्यवाद काका.